श्रमिकनगर येथील जाईचा मारुती मंदिरामध्ये श्रावण मासानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व पंचदिन कीर्तन महोत्सव परमपूज्य ह ब प श्री महारू आबा महाराज पाटील यांच्या कृपा आशीर्वादाने हा सोहळा आयोजित करण्यात येतो. या सोहळ्यासाठी जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले आहे. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे पूजन माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर, कल्पेश कांडेकर, सौ कावेरी कांडेकर तसेच प्रभागातील नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी हरिभक्त परायण वैष्णवीताई सोनवणे यांचे कीर्तन रात्री आठ वाजेपासून सुरू होणार आहे. तर सोमवारी रात्री सुनीताताई पुरकर, मंगळवारी रात्री भूषण महाराज पाटील, बुधवारी रात्री प्रशांत महाराज पाटील, तर गुरुवारी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता ह ब प किशोर महाराज खरात यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. या कार्यक्रमाची अधिक माहिती मान्यवरांनी दिली.
जाईच्या मारुती मंदिरात आहे. खरोखरीच उपक्रम खूप छान आहे आणि मारूबाबांनी ना खूप सुंदर कार्यक्रम करून ठेवला आहे. आणि आता आमच्या वैष्णवीताई या पारायण चालू करणार आहे, त्यांना मी खूप धन्यवाद देते आणि असाच कार्यक्रम कायम तुम्ही कायमस्वरूपी करा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे.
आपण जो हा कार्यक्रम चालू केला आहे, हा कार्यक्रम आबांनी आपल्याला अशा भावनेतून चालू केला का त्यावेळेस चालू करताना फार कमी लोक होते, पण आबा म्हणजे तुम्ही एक दिवस बघा म्हणजे याचं स्वरूप खूप मोठं होईल. आणि सांगता सांगता त्याच पहिल्याच वर्षी, मागच्या वर्षी पहिल्या दिवशी थोडे कमी होते, दुसऱ्या दिवशी वाढले, तिसऱ्या दिवशी वाढले आणि ती मिरवणूक जी काढली होती त्या मिरवणुकीला जवळ चार पाचशे महिला आणि ते म्हणजे असं झालं का ते आपण विचार करतो का दोन वर्षांनी ते घडलं, पण ते लगेच दोन तीन दिवसात घडलं.
आणि हे आबांचं स्वप्न होतं. आबांनी जाता जाता पाटील मावशी यांना सर्वांना सांगितलं होतं का मी पुढे असो नसो हा कार्यक्रम चालू राहिला पाहिजे. म्हणजे बाबांना ते कळून चुकलं होतं की काहीतरी विघटित घटना घडणार आहे त्यांच्याबद्दल, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं. आणि तेच पायंडा जेव्हा या महिलांनी आम्हाला सगळं सांगितलं बाबा आमच्याविषयी असं असं बोलून गेले होते, तर मग वैष्णवीताई मला म्हणे की म्हणजे आपण हा पायंडा चालू ठेवला पाहिजे, कारण या महिलांचा सगळ्यांचा आग्रह आहे. तर म्हटलं चालेल वैष्णवीताई, तू सांग जसं नियोजन तू करशील त्याला सर्व मंडळ जायचं मारुती मित्र मंडळ सर्व तुला सहकार्य करतील, तू सांगशील तसंच करतील. आणि त्याचप्रमाणे वैष्णवीताईच्या नियोजनाखाली हे सगळं चालू आहे. पाच कीर्तन आहे आणि तीन पारायण आहे तीन दिवस, तर असं सर्व आठ दिवसाचा पूर्ण कार्यक्रम आहे. आणि आठव्या दिवशी पंधरा ऑगस्टला काल्याचं कीर्तन आहे. काल्याचं कीर्तनाच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी काल्याच्या कीर्तनाचा लाभ घ्यावा व रोजच्या कीर्तनाचा लाभ घ्यावा व पारायणासाठी सर्वात जास्त जास्त महिलांनी उपस्थित राहावं आणि आबांचे जे स्वप्न होते ते आपण सगळे मिळून पूर्ण करावं ही सगळ्यांना विनंती.
महादू आबा यांनी जी जायच्या मारुती मंदिराला जी पा पोथीची दर वर्षानुसार दर सालानुसार जी प्रथा लावलेली आहे ते आमच्या आता वैष्णवीताई पुढे नेत आहे. आज महाराज बाबांनी त्यांना सांगितलं होतं का मी असो या नसो या मंदिरात सप्ताह हा झालाच पाहिजे. तर तीच गोष्ट लक्षात ठेवून पोपट भाऊ जेजूरकर व वैष्णवीताई व पूर्ण जायचा मारुती मित्रमंडळ यांनी ती प्रथा पुढे चालू ठेवलेली आहे. या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा हिंदू धर्म जो पुढे नेण्याचा काम करत आहे याच्याबरोबर आपण सर्वांनी एकत्र आलंच पाहिजे. सर्वांना जीवनशैलीत कामं असतातच, पण आपण सुद्धा आपल्या धर्माचा प्रचार केलाच पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी पारायण वगैरे करावे, वाचण्यासाठी यावे, संध्याकाळी कीर्तनाचा सुद्धा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
ही जागृत स्थान आहे खऱ्या अर्थाने. आणि त्यांच्या कृपेमुळेच आज आपल्याकडे आबा या ठिकाणी राहून गेले, एक वर्ष का होईना राहून गेले. कदाचित त्यांचं राहणं म्हणजे त्यांना काही नव्हतं का अशातला भाग नाही, त्यांचा सगळं प्रपंच होता, शेतीवाडी सगळ्या गोष्टी होत्या, परंतु आपल्या परिसरातील लोकांचं काहीतरी भाग्य असावं म्हणून आबा आपल्या नानांच्या माध्यमातून आबा इथं आले. आणि इथं आल्याच्या नंतर बाबांनी जे काही एका वर्षामध्ये ज्ञानाचं रोप लावलं, आता हे बीज आहे, त्याला बिया बीजाला पाणी टाकायचं काम आपल्या सर्वांचं आहे. आणि आज हे सगळ्या गोष्टी बघायला आबा पाहिजे होते आणि आबा आहे, चैतन्य स्वरूपामध्ये आपल्यासोबत आबा आहे. आबांना पण त्या गोष्टीचा आनंद होत आहे. तर या ठिकाणी मला एवढं सांगायची सांगायचंय की हे छोटंसं रोपटं आहे, आताशी याला म्हणजे पालवी फुटायची आता वेळ आलेली आहे आणि अशा वेळी प्रत्येकाने या ठिकाणी पाणी घातलं गेलं पाहिजे, सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, एवढीच माझी या ठिकाणी इच्छा असेल. धन्यवाद.
आपल्या जाईचा मारुती मंदिरात खूप छान सप्ताह आहे. सगळ्या महिलांनी पारायणाला बसायचं, एकदम छान कार्यक्रम आहे. वैष्णवीताईचं नियोजन आहे सगळ्यांचं, जेजुरकर साहेबांचं आणि जाईचा मारुती मंडळाचं, तरी सगळ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. रामकृष्ण.
किंवा सत्याची या ठिकाणी मुहूर्त मोड केलेली आहे आणि हा संकल्प चांगला आहे. येवलेशी रोप लाविले द्वारे त्याचं वेल गेलं गगनावर. काय त्याप्रमाणे वेलाला फुले वाढत वेल वाढत चाललाय. तुम्ही दोन्ही माणसांनी, अध्यक्ष आणि हे भाऊ यांनी सांगितलेलं, खूप छान सांगितलं. आणि म्हणून आपल्या काळाची गरज आहे. आज बांगलादेशामध्ये पाहिजे परिस्थिती सर्वांना ज्ञात आहे, काही लोकांना माहीत नसेल. म्हणून आपण सर्व महाराष्ट्रातील, भारतातील सर्व लोकांनी जागृत झालं पाहिजे आपल्या धर्मासाठी, तरच पुढे जाऊ.
या सोहळ्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांनी केले आहे. यावेळी श्री जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बन्सीलाल बाविस्कर, खजिनदार संजय लोंढे, सहखजिनदार गोरख मंडळ तसेच मार्गदर्शक सुरेश भाबड, दिलीप निमसे, सुरेश पाटील, ज्ञानेश्वर कचवे, विजय निकम, संजय निकम, गोपीनाथ थेटे, पांडुरंग बाविस्कर, गरुड सर, शशिकांत मगर गोसावी, शिवनाथ साळवे, गोकुळ कटारे, बागुल सर, लक्ष्मण नाना पाटील, वैष्णवीताई सोनवणे, सरिता महाजन, गीता सोनवणे, कविताताई पवार, कविताताई मंडळ, वैशालीताई बोरसे, नंदाताई पानसरे तसेच परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.